मराठी अभिनेत्री पूजा सावंत लग्नानंतरची पहिली मकर संक्रांत ऑस्ट्रेलियामध्ये साजरी केली आहे. तिने इंस्टाग्रामवर एक व्हिडिओ शेअर करून तिच्या मकर संक्रांतीच्या सेलिब्रेशनची झलक दाखवली आहे. पूजाचे आई, वडील, भाऊ आणि बहीण देखील ऑस्ट्रेलियामध्ये आहेत. त्यांच्याबरोबर पूजा व सिद्धेश चव्हाण यांनी पहिली मकर संक्रांत साजरी केली आहे. व्हिडिओत पूजा सावंत व सिद्धेश चव्हाण दोघेही संक्रांतीच्या निमित्त काळ्या रंगाच्या पोशाखात दिसत आहेत. पूजाने काळ्या रंगाची पैठणी नेसली आहे, तर सिद्धेशने काळ्या रंगाचा कुर्ता घातला आहे. तसेच पूजाने पारंपरिक हलव्याचे दागिने देखील घातले आहेत. व्हिडिओत दोघेही पूजा करताना दिसत आहेत. पूजाची आई तिला व सिद्धेशला ओवाळते. मग सिद्धेश सासूबाईंच्या पाया पडून आशीर्वाद घेताना दिसतो. त्यानंतर पूजाचे आई वडील लेक व जावयाबरोबर हसताना दिसत आहेत. या व्हिडिओत पूजाची बहीण रुचिरा देखील दिसते. त्यानंतर सिद्धेश व पूजा पहिल्या संक्रांतीचे फोटोशूट करतात. व्हिडिओत शेवटी हलव्याचे दागिने खाऊ शकतो का असं पूजा विचारते. त्यानंतर सिद्धेश खाण्याची ऍक्टिंग करताना दिसत आहे. पूजाची ही व्हिडिओ सोशल मीडियावर चांगली चर्चेत आली आहे. पूजाच्या या व्हिडिओवर अभिजित खांडकेकर, अमृता खानविलकर यांनी कमेंट्स केले आहेत. पूजाची आई गीता सावंत यांनी रेड हार्ट इमोजी कमेंट्स केले आहेत. तर सिद्धेशची आई प्रिया चव्हाण यांनी मकर संक्रांतीच्या शुभेच्छा, पूजा व सिद्धू सुंदर दिसतात अशी कमेंट केली आहे. तर अभिनेत्री पूजा सावंतच्या लग्नानंतरच्या पहिल्या मकर संक्रांतीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.